नमस्कार, मी श्री वसंत ज्ञानदेव मोरे माझ्या Vasant D More या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करतो. नमस्कार मित्रांनो, आज आपण माझ्या या व्हिडिओमधून वनस्पतीमधील होणारे उत्सर्जन याविषयी सविस्तरपणे माहिती जाणून घेऊया. उत्सर्जन, जरा विचार करा, प्रत्येक घरात दररोज थोडा तरी कचरा किंवा टाकाऊ पदार्थ निर्माण होतात. जर तुम्ही हा कचरा अनेक दिवस तुमच्या घरातच राहून दिला तर काय होईल? घरातील टाकाऊ कचरा जास्त दिवस घरात राहिल्यास दुर्गंधी पसरते. कीटक, माशा, डास, झुरळ आकर्षित होतात, ज्यामुळे बॅक्टेरिया आणि संसर्ग पसरतो. तसेच घरात अस्वच्छता, श्वसनाचे त्रास, ॲलर्जी आणि माती व भूजल दूषित होण्याचा धोका निर्माण होतो. यामुळे घरातील वातावरण दूषित होते आणि आरोग्याच्या समस्या वाढतात. घरातील कचऱ्या जास्त दिवस राहिल्यास किंवा ठेवल्यास काय होऊ शकते? 1. दुर्गंधी आणि घाण. ओला कचरा कुजल्याने आणि सुका कचरा साचल्याने घरात खूप घाण आणि दुर्गंधी पसरते. 2. कीटकांचा प्रादुर्भाव. डास, माशा, झुरळ आणि उंदीर अशा कीटकांना कचरा आकर्षित करतो, ज्यामुळे घरात त्यांचा त्रास वाढतो. 3. आरोग्याच्या समस्या. दूषित कचऱ्यामुळे श्वसनाचे आजार, दमा, ॲलर्जी आणि इतर संसर्गजन्य रोग होऊ शकतात. 4. वायू आणि जलप्रदूषण. कचरा जाळल्यास किंवा तो जमिनीत मिसळल्यास विषारी वायू आणि प्रदूषक बाहेर पडतात, ज्यामुळे हवा आणि पाणी दूषित होते. 5. पर्यावरणाचे नुकसान. यामुळे माती आणि भूजल दूषित होते, तसेच वन्यजीवांच्या अधिवासाला धोका निर्माण होतो. 6. मनोवैज्ञानिक परिणाम. घरात साचलेला कचरा मानसिक ताण आणि अस्वस्थता वाढवतो.
उत्सर्जन, एक्सक्रेशन. सजीवामध्ये अनेक नको असलेले घातक पदार्थ जसे युरिया, युरिक आम्ल, अमोनिया तयार होतात. हे पदार्थ जर शरीरात साचून राहिले किंवा जास्त काळ राहिले तर गंभीर इजा पोहोचवू शकतात किंवा काही वेळा त्यामुळे मृत्यूही होऊ शकतो. म्हणून हे नको असलेले घातक पदार्थ शरीरातून बाहेर टाकणे आवश्यक असते. यासाठी वेगवेगळ्या सजीवामध्ये वेगवेगळ्या पद्धती असतात. नको असणारे घातक पदार्थ शरीराबाहेर टाकण्याच्या प्रक्रियेला उत्सर्जन असे म्हणतात. एकपेशीय सजीवामध्ये टाकाऊ पदार्थ पेशीच्या पृष्ठभागापासून थेट बाहेर विसर्जित होतात, तर बहुपेशीय सजीवामध्ये उत्सर्जनाची प्रक्रिया गुंतागुंतीची असते. विद्यार्थी मित्रांनो, हे नेहमी लक्षात ठेवा, अनावश्यक व टाकाऊ असे पदार्थ साठून राहणे हे घातक असते किंवा आहे. त्यामुळे जसे सजीवामध्ये उत्सर्जनाची क्रिया होते, तसेच आपणही आपल्या परिसरातील, घरातील कचऱ्याची योग्य विल्हेवाट लावणे गरजेचे आहे. यातूनच आरोग्यसंपन्न जीवनाची सुरुवात होते. वनस्पतीमधील उत्सर्जन, एक्सक्रेशन इन प्लांट्स. सांगा पाहू मुलांनो, असे का होते? विशिष्ट ऋतूमध्ये वनस्पतीची पाने गळून पडतात. 2. वनस्पतीची फळे, फुले, साली काही काळानंतर गळून पडतात. 3. राळ, डिंक हे पदार्थही वनस्पतीच्या शरीरामधून बाहेर टाकले जातात. वनस्पतीमधील उत्सर्जनाची क्रिया ही प्राण्यामधील उत्सर्जनापेक्षा सोपी असते. वनस्पतीमधील टाकाऊ पदार्थ बाहेर टाकण्यासाठी विशेष उत्सर्जक अवयव किंवा उत्सर्जक संस्था नसते. विसरण क्रियेद्वारे वायुरूप पदार्थ बाहेर टाकले जातात. वनस्पतीमधील बरेचसे टाकाऊ पदार्थ त्यांच्या पानातील रिक्तिका, फुले, फळे तसेच खोडावरील सालीत साठवले जातात. काही काळानंतर हे अवयव गळून पडतात. इतर टाकाऊ पदार्थ राळ आणि डिंकाच्या स्वरूपात जीर्ण जलवाहिन्यात साठवले जातात. वनस्पतीच्या मुळाच्या वाटे देखील आसपासच्या जमिनीत काही टाकाऊ पदार्थ सोडतात.
विद्यार्थी मित्रांनो, <clears throat> निरीक्षण करा आणि शोध घ्या. आई सुरण किंवा अळूची पाने चिरते त्यावेळी निरीक्षण करा. तुम्हीही सुरण किंवा अळूची पाने चिरण्याचा जर प्रयत्न केलात तर तुमच्या हाताला खाज सुटते. असे का होते याचा शोध घ्या. असे होऊ नये म्हणून आई काय करते हे आईला विचारा. काही वनस्पतीमध्ये टाकाऊ द्रव्ये कॅल्शियम ऑक्झेलेटच्या स्फटिकाच्या स्वरूपात असतात. त्यांना रफाइड्स असे म्हणतात. ते सुईच्या आकाराचे असल्यामुळे त्वचेवर टोचतात व खाज सुटते. वनस्पतीमधील काही टाकाऊ पदार्थ मानवाला उपयुक्त असतात किंवा आहेत. उदाहरणार्थ रबराचा चीक, डिंक आणि राळ इत्यादी. अळूची भाजी किंवा अळूवडी खाल्ल्यावर घसा खवखवतो, कारण त्यात कॅल्शियम ऑक्झिलेट नावाचे स्फटिक क्रिस्टल्स असतात, जे पानाच्या रेषामध्ये रॅफिड्स असतात आणि जे घशात खाज निर्माण करतात. पण योग्य पद्धतीने पाने निवडल्यास, जाड, खाज नसलेली पाने आणि ती चांगली शिजवल्यास, लिंबू किंवा चिंचेचा वापर केल्यास ही खवखव कमी होते. खवखव होण्याची कारणे. 1. कॅल्शियम ऑक्झिलेट स्फटिक. अळूच्या पानामध्ये हे सूक्ष्म स्फटिक असतात, जे खाल्ल्यावर घशात चिकटतात आणि जळजळ किंवा खाज निर्माण करतात. 2. चुकीच्या पानाची निवड. काही अळूची पाने, खाजरी पाने जास्त खवखवतात, तर काही पाने जसे की थोपा कमी खवखवतात किंवा अजिबात खवखवत नाहीत. खवखव टाळण्यासाठीचे उपाय. 1. पानाची निवड. जाड, ताजी आणि खाज नसलेली पाने निवडा. खाजरी पाने टाळा. 2. पाने स्वच्छ धुवा. पाने अनेक वेळा धुवा आणि कापण्यापूर्वी त्याला नीर अल्कलाईन द्या. 3. योग्य शिजवणे. पाने पूर्णपणे शिजेपर्यंत, मऊ होईपर्यंत शिजवा. 4. आंबटपणा. भाजी बनवताना लिंबाचा रस, चिंचेचा कोळ किंवा आमसूल वापरा. आंबट पदार्थ ऑक्झिलेटचे स्फटिक तोडण्यास मदत करतात आणि खवखव कमी करतात.
5. लसूण मिरचीचा वापर. लसूण आणि हिरवी मिरची वापरल्यानेही खवखव कमी होते. 6. बेसन पिठाचा योग्य वापर. अळूवडी करताना बेसन आणि मसाल्याचे मिश्रण घट्टसर पानावर व्यवस्थित लावा, जेणेकरून पाने एकमेकांना चिकटतील आणि शिजल्यावर तुटणार नाहीत. सुरण कापताना हाताला खाज सुटते, कारण त्यात कॅल्शियम ऑक्झलेटचे स्फटिक आणि सेपोनिन असतात, जे त्वचेच्या संपर्कात आल्यावर खाज, जळजळ आणि लालसरपणा निर्माण करतात. म्हणून खाज टाळण्यासाठी तेल लावणे किंवा हातमोजे घालणे आवश्यक आहे. खाज येण्याची कारणे. कॅल्शियम ऑक्झलेट: सुरणात बारीक सुईसारखे स्फटिक असतात, जे त्वचेत घुसून तीव्र खाज निर्माण करतात. वनस्पती अल्कलॉइड्स, सॅपोनिन्स हे नैसर्गिक संयुगे त्वचेला त्रास देतात आणि खाज सुटण्यास कारणीभूत ठरतात. खाज टाळण्यासाठी उपाय. तेलाचा वापर. सुरण कापण्यापूर्वी हातांना खोबरेल तेल किंवा कोणतेही तेल लावा, यामुळे त्वचेचे संरक्षण होते. हातमोजे घाला. रबरी किंवा प्लास्टिकचे हातमोजे वापरणे हा सर्वात प्रभावी मार्ग आहे. मीठ आणि चिंचेचा वापर. कापल्यानंतर सुरण मीठ आणि चिंच असलेल्या पाण्यात किमान 20 मिनिटे भिजवा. यामुळे खाज निर्माण करणारे घटक निघून जातात आणि नंतर शिजवताना जळजळ होत नाही. चांगले धुणे. कापल्यानंतर सुरण स्वच्छ पाण्याने धुवा. या उपायामुळे सुरण कापताना होणारी खाज बऱ्याच अंशी टाळता येते. वनस्पतीमधील टाकाऊ पदार्थ डिंक, राळ, रबराचा चीक, कॅल्शियम ऑक्झलेटचे स्फटिक हे आहेत. यातील डिंक, राळ, रबराचा चीक हे मानवाला उपयोगी आहेत. माझा हा व्हिडिओ आपणाला आवडला असल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब करा. माझा हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत मनपूर्वक पाहिला त्याबद्दल धन्यवाद.